जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोख टोक बातम्यांसाठी पाहत रहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी

गेल्या काही दिवसापूर्वी साताऱ्यामध्ये शाळकरी मुलीवर एकतर्फी प्रेमातनं तिला इजा पोचवण्याच्या येणं चाकू घेऊन एका मुलानं तिला पकडून ठेवलं होतं म्हणजे आपण तो व्हिडिओ बघितला सगळा आणि सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय धक्कादायक गोष्ट होती की असे प्रकार साताऱ्यामध्ये होणं कधी आपल्याला सातारगारांना असा कधीच अनुभव नव्हता किंवा अशी कधी घटना आपल्या इथं घडली नव्हती पण दुर्दैवानं ती घडली आणि त्या मुलीला वाचवण्यामध्ये सातारचे दोन तरुण ज्यांनी धाडस दाखवलं ते मान्य उमेश आडागळे आणि अमोल इंगवले दोन्ही तरुणांचा आज आम्ही सचिन कांबळे मित्रपरिवाराच्या माध्यमातून आज इथं सत्कार घेतलाय आपण अनेक व्हिडिओ बघतो ज्या ठिकाणी मुलींवर स्त्रियांवर किंवा असे हल्ले रोडवर केले जातात आणि दुर्दैवानं आपण या आत्ता पण बहिलं तर लोक फक्त बघायची भूमिका घेतात त्याच्यापेक्षा वाईट आहे की व्हिडिओ काढतात पण मदत तिला कोण जात नाही सुद्धा मुंबई का मला वाटते कुठंतरी त्या मुलीवर हल्ला केला होता तिच्या अ ह्यानं म्हणजे प्रियकर होता जे कोण असत लोक तिथं तो व्हिडिओ काढत होती आणि तो त्या माणसानं तिला मे, वारली म्हणजे त्याच्यामध्ये तिला भोकसलं तरी कुणी मदतीला गेलं नाही पण ह्या दोन्ही तरुणांनी धाडस दाखवलं आणि केलं त्यांना स्वतःला तो चाकू किंवा त्या मुलाला थांबवत असताना चाकू लागला त्यांना ला ला पण त्यांनी त्या मुलीचे प्राण किंवा तिला वाचवणं हे महत्वाचं आपलं कर्तव्य बजवलं अशी लोक किंवा आपण सुद्धा सर्वांनी असे कुठेही प्रसंग आपल्यासमोर घडत असले तर थोडं धाडस आपण दाखवलं पाहिजे झाल्यानंतर अप्रिय घटना अशी काय तर घडून गेल्यानंतर ते करायला पाहिजे होतं ते करायला पाहिजे होतं पोलीस कुठं होते काय कुठं होते हे सांगणारे भरपूर असतात पण ज्या वेळेला घटना ती घडत असते ती घडू नये म्हणून प्रयत्न करणारे अशा दोघांसारखे फार कमी असतात मी त्यांचं अमोल उमेशचं आणि अमोलचं मनापासून त्यांचं दोघांचं मी कौतुक करतो त्यांना परमेश्वरांना भरपूर आशीर्वाद द्यावेत अतिशय धाडसाचं काम त्यांनी केले आणि अतिशय छोटी अल्पवयीन मुलगी शाळेत जाणारी मुलगी तिचे प्राण त्यांनी वाचवलेत मग नक्कीच त्यांना त्या मुलीचे तिच्या कुटुंबियांचे सगळ्यांचेच आशीर्वाद त्यांना मिळणार मिळालेलेच आहेत आणि नक्कीच हे होईल व समाजामध्ये असे धाडसी युवक हे पुढे यावेत अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि दोघांचे पण मी त्या मुलीच्या पण कुटुंबियांच्या वतीनं त्यांनी आभार मानलेच असतील पण मी सुद्धा सातारकरांच्या वतीनं दोघांचे आभार मानतो टॅन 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 जी केम आता माझी दळणाची कटकट मिटली टँटॅन टँग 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 गहू ज्वारी बाजरी मिल स्पाइसेस सिरियल्स ग्राइंड एवरीथिंग हियर जी के आटा चक्की टँटँ टँटँग टँगटँग टँटँ टँग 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 जी के आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद मस्जिदजवळ राजपथ सातारा